नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 14. आज आपण बघणार आहोत एकादश स्थान म्हणजे लाभस्थान, 11वं स्थान, आयस्थान म्हणतात याला, कारण इन्कम किंवा मिळणारा प्रत्येक गोष्टीतून मिळणारा लाभ या स्थानावरनं आपण बघत असतो, फायदा, त्याच्यामुळे आयस्थान म्हटलं जातं याला. रुद्रस्थान, रुद्र म्हणजे नाशक स्थान, नाश करणारा, सगळ्या वाईट गोष्टींचा नाश करणारं स्थान आहे. लाभस्थान पुन्हा मी म्हटलं तसं की प्रत्येक गोष्टीतून मिळणारा लाभ या स्थानावरनं बघितला जातो. सिद्धी कशा मिळतील साधनेतून किंवा ह्याच्यातून या लोकांचा त्याचाही विचार केला जातो या स्थानातून. मित्र बघितले जातात, आपले आयुष्यातले मित्र मैत्रिणी म्हणजे संगत एखाद्या व्यक्तीला मिळणारी, ती या स्थानावरनं बघतात. अनेक प्रकारचे होणारे लाभ, मग ते द्रव्यलाभ असेल किंवा इतर लाभसुद्धा या स्थानावरनं आपण बघत असतो. एखाद्या आशा, इच्छा, मग त्याची फलद्रुपता होईल का नाही, म्हणजे फळ मिळेल का नाही आपल्याला, आपण केलेल्या एखाद्या गोष्टी आशा ठेवून करतो काम, तर त्याचं फळ मिळेल का नाही याचा विचार या स्थानावरनं केला जातो. पूर्वीच्या काळी हत्ती, घोडे, वाहन, पण आताच्या काय म्हणूयात आपण की कार वगैरे चांगल्या प्रकारच्या प्रतीच्या कार, त्याच्यामध्ये सुद्धा दर्जा असतो कारमध्ये, तर त्या सगळ्या गोष्टी किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या टू व्हीलरसुद्धा चांगल्या चांगल्या येतात, तर त्याचा ऐश्वर वाहनांचं आपण ह्या स्थानावरनं बघत असतो. केस, डावा कान, पोटऱ्या, घोटे ह्या अवयवांचा विचार या स्थानावरनं केला जातो. पराधीनता किंवा स्वाधिकार म्हणजे एखादी व्यक्ती परावलंबी असेल का, म्हणजे दुसऱ्यावरती जगणं, दुसऱ्याकडनं सगळं हिरावून घेऊन प्रॉपर्टी वगैरे जगणं असतं बघा. असं एखादा भावंडा असतं आयुष्यामध्ये कोणाच्या तरी की सगळी वाडवडिलांची प्रॉपर्टी त्या व्यक्तीला मिळते काही न करता विनासायास, आणि परावलंबी असते म्हणजे ती व्यक्ती की त्या ह्याच्यावरतीच मग ते त्यातून जे काही उत्पन्न पारंपरिक येत असतं किंवा भाड्यातून ह्याच्यातून, तर त्याच्यावरती गुजराण करणं, तर तो एक प्रकार. किंवा स्वाधिकार किंवा स्वतःची प्रॉपर्टी किंवा आपलं स्वतःचं कितपत काय काय सगळं आपण मिळवू शकतो ह्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. सार्वजनिक कार्य, मंत्रिपद किंवा ज्येष्ठ धन, कार्यापासून मिळणारा मोबदला, ह्या सगळ्याचा विचार या स्थानावरनं केला जातो की पुन्हा ह्या सगळ्यामध्ये तुमचं योगदान कितपत असेल त्यानुसार. मित्र, त्यामुळे मित्रांचं सुख, वडील भावंड म्हणजे आपल्या आधीचं भावंड जे असतं, बहीण भाऊ जे कोणी असेल त्यांचा विचार या स्थानावरनं केला जातो. आपली संतती म्हणजे पंचमस्थान आणि तिथून हे सातवं स्थान, म्हणून मग पहिल्या संततीचं बायको किंवा नवरा म्हणजे मग सून किंवा जावई यांचा विचार या स्थानावरनं केला जातो.
समारंभ, निवडणूक, ज्या वेळेला एखाद्या राजकीय व्यक्तींची पत्रिका बघितली जाते त्यावेळेला निवडणुकीच्या रिलेटेड काही बघायचं असेल, यश अपयश, तर ते त्याच्यातून बघता येतं. एखाद्याचं वैभव कितपत असेल ह्याचा विचार केला जातो. द्रव्यासंबंधीच्या उलाढाली असतात किंवा नाही का व्यवहार म्हणतो आपण प्रॉपर्टी रिलेटेड, त्याचा विचार. त्यानंतर आप्तवर्गांची भेट, म्हणजे कितपत आपल्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा राबता असतो. काही जणांकडे बघा की सतत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा राबता असतो, खूप लोक येत असतात जात असतात, काही जणांकडे नाही, तर त्याचा विचार केला जातो. पूर्वीच्या काळी हे खूप जास्त बघितलं जायचं. आशा म्हणजे पुन्हा आलं की एखाद्या गोष्टीतून आपल्याला कितपत सक्सेस मिळेल, नाही मिळेल. वडिलांचं द्रव्य, कारण वडिलांच्या स्थानापासून त्या दुसरं स्थान म्हणजे धनस्थान आलं, म्हणून दहावं स्थान वडिलांचं, म्हणून वडिलांचं द्रव्य. पहिल्या भावंडाचं धर्माचरण कसं असेल, पाचवं भावंड, प्रत्येक पहिलं भावंड हे तिसऱ्या स्थानावर, तिथून प्रत्येक तिसरं तिसरं स्थान बघत आलं की आपलं पाचवं भावंडाचं स्थान हे येतं 11वं. आईचा मृत्यू, कारण आईचं चतुर्थ स्थान आणि तिथून हे 11वं स्थान हे अष्टम स्थान येतं, म्हणून आईचा मृत्यू आपण ह्या स्थानावरनं बघू शकतो. मुलांचे शत्रू, कारण पाचव्या स्थानावरनं संतती बघतो, मुलं बघतो, आणि तिथून हे सातवं स्थान आलं म्हणजे प्रतिस्पर्धी शत्रूचं स्थान, म्हणून मग तेही बघता येतं. लाभस्थान आहेच आहे, उपचय स्थान आहे, पणफर स्थान आहे, पुरुषभाव आहे, चरभाव आहे. आग्नेय दिशेला येतं, त्यामुळे आग्नेय दिशा दर्शवतं कुंडलीमध्ये. कामत्रिकोणामध्ये येतं. काळपुरुषाच्या कुंडलीनुसार या भावामध्ये कुंभ राशीचा अंमल आहे आणि त्यामुळे कुंभ राशीच्या अंमलाप्रमाणे इथे पोटऱ्या, घोटे यावरती या स्थानाचा अंमल येतो. या स्थानाचा कारक ग्रह गुरु आहे. सगळ्या प्रकारचा लाभ मिळवून देणारा ग्रह आहे गुरु, त्यामुळे या स्थानाचा कारक ग्रह येतो गुरु. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.